आपला 5 तारीखला या महिन्याला 5/12/2024ला धनश्री बोला पेटकर 19 वर्षा हा मुली मिसिंग होता आणि मिसिंगच्या गुन्हे यवतमाळ शहर पोलीस स्टेशन दाखल होता. त्या तपासमध्ये आता त्याच्यानंतर पण आपल्याला 2-3 दिवस पूर्वी एक मृतक शव भेटला होता. ते यवतमाळ ग्रामीणच्या हद्दीमध्ये भेटला आपल्याला. त्या पूर्ण आपल्याला ते डेड बॉडी आयडेंटिफाय केले तरी ते धनश्री पेटकरच्या म्हणून आयडेंटिफाय झाला. त्याच्यानंतर आपला तपास केला होता. तपास दरम्यान हे मर्डर म्हणजे तपास आपल्याला ओळख झाल्यानंतर आपल्याला क्लिअर झालं की हे मर्डर झालेले आहे, पण आपल्याकडे काही क्लू नव्हता. त्याच्या CDR काढले आपण, पूर्ण टेक्निकल जेवढं पण व्हेरिफिकेशन केलं पाहिजे केली. त्याच्यानंतर आपल्याला एक संशयित नाव मिळाला होता. 2-3 लोकांच्या मिळालं, पण एक संशयित आपल्याला मिळाल्यानंतर त्यांना सगळ्यांना चौकशी केली तरी संशयित त्याचं नाव आहे प्रमोद नथ्थूजी खोदाने. ते यांच्या वर्षा 30 वर्षाचा आहे. ते बनकर लेआउट वाघापूरमध्ये राहतात. ते आता कबूल पण केले. हे दोघांच्या 8 महिन्यापूर्वीपासून त्यांचा वाद होता. यांच्या जो आरोपीच्या वर काही गुन्हे पण नाही आहे, काही काही क्रिमिनल बॅकग्राऊंड पण नाही आहे. पण 8 महिन्यापूर्वी दोघांचा एक भांडण झालं, छोटासा ॲक्सिडेंटसारखं झालं आहे. तेव्हा हे मुलीने त्यांना लोकांना बोलवून तिकडे मारहाण झाले, ते म्हणजे ते मुलांना आरोपीला मारहाण झाले म्हणून सांगतात ते आरोपी आता. तेव्हापासून त्यांना रागात ठेवले, म्हणजे मनात राग ठेवले की त्यांना वाटलं की केव्हा पण मला बदला घ्यायचे म्हणून. त्या दरम्यान आता पूर्ण गेल्या आठवड्यापासून, गेल्या 8 महिन्यापासून त्यांना कधी कधी थोडं फ्रेंडशिपसारखं केले. आणि 5 तारखेला मुलीचा एक्झाम होता वाधवानी कॉलेजमध्ये, ती पैदल जायचा होता. मध्ये हे मुला आरोपी म्हणजे प्रमोद कोदाने भेटला होता. मुलीने त्यांना विचारलं की मला शाळेला सोडून टाका. ते सकाळी सोडले. ते त्याच्यानंतर फिर संध्याकाळी एक्झाम जेव्हा संपतात तुम्ही या म्हटले. तेव्हा आरोपी परत त्यांच्याकडे गेले, तिला पिकअप केले. पिकअप करून ती मुलीला सांगितले की तुम्हाला घरी जायच्या सोडायच्या आधी मला माझ्या शेतकडे काही रोजगार लोकांना, मजबूर लोकांना काही पैसा वाटप करायचे, तिकडे जाऊन येऊ. ते मुली हो म्हटले. 10 मिनिटचं काम म्हटल्यामुळे ती पण हो म्हटले. आणि तिकडे वाघापूर तो डॅमसारखा आहे, ते जंगलमध्ये घेऊन गेले. तिकडे पहिले तिला खाली पाडवले, त्याच्यानंतर एक पत्थर घेऊन पत्थरच्यासोबत तिच्या डोक्यावर 3-4 वेळा मारले. त्यामुळे ती लेडी मरण पावला होता. हे पूर्ण ते आरोपीने कबूल पण केले. आणि आपल्या बाकी आपण पॅरलली बाकी सोर्सेस म्हणजे I witnesses पण होता काही तिला लास्ट सीन तिरीसाठी, आणि आपल्याला फुटेज पण मिळाले. असं पूर्ण आपण व्हेरिफिकेशन केले. ग्रुपमध्ये पाठवणार आहे डिटेल बनवून.
तिचा शेवटचा पेपर होता ना त्या दिवशी?
हां हां,
डी फार्मचा शेवटचा पेपर होता.
वाधवानी करतो, ते शिक्षण घेत.
तो हे दूधचा धंदा करतात आणि दुधाचा धंदा प्लस ते आपला काही वॉटर फिल्टरला पण रिपेअरिंग करतात.
अच्छा.
बीच्या पूर्ण टीम, LCBच्या PI Devkate आणि मुले, API मुले आणि API Pondge आणि त्यांच्यासोबत सगळा अंमलदार आणि यवतमाळ ग्रामीणच्या पण टीम सगळं खूप खूप मेहनत घेतले आणि हे गुन्हा डिटेक्शन झाले. Thank you.
कुठला?